धार्मिक शास्त्रानुसार पुष्य नक्षत्र हे सर्वात शुभ नक्षत्रांपैकी एक आहे. या नक्षत्रावरती धनाची देवी लक्ष्मीचा जन्म झाला असे मानले जाते. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवार किंवा रविवार यांच्याशी जुळते तेव्हा योग अनुक्रमे gurupushyamrut yog आणि रवी पुष्यामृत योग म्हणून ओळखला जातो. gurupushyamrut yog वर्षभरात फार कमी वेळा येतो. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र असते तेव्हा gurupushyamrut yog तयार होतो. हा शुभ दिवस मानला जातो. या नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा असं संबोधलं जातं. तर या नक्षत्राचा स्वामी गुरु आहे. या दिवशी कुठलेही काम केल्यास यश प्राप्त होते. तर या दिवशी पूजा अर्चना, मंत्रसिद्धी, तंत्रसिद्धी, यंत्रसिद्धी, साधना व संकल्प याकरता हा दिवस अत्यंत उत्तम आणि यश देणारा असतो. तर या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. सर्वसामान्य मनुष्य देखील या मुहूर्ताचा चांगला लाभ घेऊ शकतो. या शुभ मुहूर्तावरती आपण सोने, चांदी खरेदी करू शकतो. नवीन घरं, घराचे बांधकाम, वाहन घेणे इत्यादी कार्य करू शकतो. त्याचबरोबर आपल्या देवघरातील इतर साहित्यही तुम्ही या शुभ दिवशी नक्कीच खरेदी करू शकता. तर गुरुवार 28 डिसेंबर 2023 रोजी gurupushyamrut yog हा उशिरा रात्री म्हणजे 1:03 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 29 डिसेंबर दिवशी सकाळी 7:12 असणार आहे. यासोबतच या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग पूर्ण दिवस राहणार आहे. अमृत सिद्धी योग 1:05 ते 29 डिसेंबर सकाळी 6:43 असणार आहे. तर या शुभ मुहूर्तावरती आणि या शुभ वेळेमध्ये तुम्ही बऱ्याच गोष्टींची खरेदी करू शकता. ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर gurupushyamrut yog असताना लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते. पूजेमध्ये ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिन्ये धनधान्य समृद्धी देही देही नम या मंत्राचा 108 वेळा माळ जप आपल्याला करायचा आहे. यामुळे महालक्ष्मी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होते आणि आर्थिक संबंधित समस्या ज्या असतात त्या दूर होतात. तर या दिवशी आपल्याला लक्ष्मीनारायणाची बरोबरीने पूजा करायची आहे. तर पूजेचं साहित्य तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल तर इथे मी सर्व पूजेचं साहित्य घेतलेलं आहे. gurupushyamrut योगाचे फार महत्त्व आहे. तर अशी एक आख्यायिका आहे की या दिवशी आपल्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा केल्याने त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. gurupushyamrut yog पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम दिवस मानला जातो. गुरुपुष्य, पुष्यचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. या दिवशी स्नान करून पिवळे वस्त्र परिधान करावे. यानंतर कनकधारा यंत्राला पिवळी फुले व उदबत्ती अर्पण करावी. प्रदोष काळात तुपाचा दिवा लावून कनकधारा स्तोत्राचे पठण करायचं आहे. त्याचवेळी पूजेच्या वेळी पिवळे फळं, पिवळ्या चंदनाची पेस्ट आपल्याला अर्पण करायची आहे. माता लक्ष्मीच्या प्रसन्नतेसाठी सर्व यंत्रांमध्ये कनकधारा यंत्र आणि shree yantra, त्याचबरोबर कनकधारा स्तोत्र ही प्रभावी मानली जातात.
दुसरीकडे या दिवशी केळी आणि पिवळी फळं आपल्याला दान करायचे आहे. असं केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे गुरुपुष्य योगाच्या दिवशी आपल्याला घराबाहेर आपला जो मुख्य दरवाजा असतो तो स्वच्छ करायचा आहे, स्वच्छ पुसून घ्यायचा आहे मुख्य दरवाजा. त्याचबरोबर उंबरठ्याभोवतालची सर्व जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. उंबऱ्याभोवती छान अशी रांगोळी काढायची आहे आणि दरवाजावरती आपल्याला असं एक स्वस्तिक बनवून घ्यायचं आहे. तर एका छोट्याशा वाटीमध्ये हळद घ्यायची आहे, त्याच्यामध्ये गंगाजल मिक्स करायचं आहे किंवा गाईचं तूप मिक्स करून हे आपण स्वस्तिक बनवणार आहोत. स्वस्तिक हे चिन्ह अत्यंत शुभ मानलं जातं, त्या कारणाने आपल्याला गुरुवारही आहे आणि gurupushyamrut yog आहे. तर या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. या दिवशी आपण महालक्ष्मीचं स्वागत आपल्या दरवाजामध्ये म्हणजे मुख्य दरवाजावरती आपल्याला अशा लक्ष्मी दीप लावून आपण लक्ष्मीचं नक्कीच स्वागत करायचं आहे. उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तांदळाच्या पिठाच्या साहाय्याने आपल्याला रांगोळी काढायची आहे. त्याचबरोबर लक्ष्मीची पावलंसुद्धा काढायची आहेत आणि हा लक्ष्मी दीप आपण लावणार आहोत. तर याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. तर उद्या आहे gurupushyamrut yog आणि मार्गशीर्षमधला तिसरा गुरुवार. तर या दिवशी आपण अशी पूजा मांडणी करायची आहे. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा कशी करायची किंवा मांडणी कशी करायची या संबंधितचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तर या दिवशी तुम्ही shree yantra, गजांत लक्ष्मी, कमलगट्ट्याची माळ, त्याचबरोबर माता लक्ष्मीची मूर्ती, गणपती बाप्पांची मूर्ती अशा शुभ गोष्टी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये विकत घेऊ शकता आणि त्याची स्थापनाही या दिवशी तुम्ही नक्कीच करू शकता. तुमच्या देवघरामध्ये जर दक्षिणावर्ती शंख नसेल तर या दिवशी नक्कीच तुम्ही दक्षिणावर्ती शंखाची पूजा करायची आहे. या शंखाला भगवान विष्णू आणि आई लक्ष्मी यांचा आशीर्वाद आहे. असे केल्यानेच लवकर अडकलेले कामं आपली पूर्ण होतात. दुकानामध्ये किंवा आपल्या व्यवसायामध्ये कामाच्या ठिकाणी पारद लक्ष्मीची मूर्ती आपल्याला स्थापित करायची आहे. संपत्ती व समृद्धी अशाने मिळते. असे केल्याने व्यवसायाला गती मिळते, आर्थिक संकट दूर होतात. नोकरी मिळवण्यासाठी किंवा नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी गुरुपुष्य योगात पारद लक्ष्मीची पूजा केली जाते. तर या दिवशी तुम्ही श्रीयंत्राची ही आपण स्थापना करू शकता किंवा shree yantra तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही विकतही घेऊ शकता. श्रीयंत्रावरती आपल्याला या दिवशी न विसरता कुमकुमार्चन करायचं आहे. तर कुमकुमार्चन म्हणजे आपल्या देवीच्या किंवा श्रीयंत्रावरती किंवा तुमच्याकडे देवीची मूर्ती नसेल, shree yantra नसेल तर तुम्ही एखादी सुपारी घेऊन सुपारीला आपण देवीचं स्वरूप मानायचं आहे आणि त्याच्यावरती एक एक आपण चिमूट चिमूट असं कुंकू व्हायचं आहे. ते वाहत असताना आपल्याला या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. तर देवीच्या मूर्तीवरती किंवा श्रीयंत्रावरती कुंकवाने अभिषेक करणे म्हणजेच कुमकुमार्चन.
देवीच्या मूर्तीला किंवा श्रीयंत्रावरती आपण कुंकुमार्चन केल्यावरती ते जागरूक होते. जागरूक मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते आणि हे कुंकू आपण आपल्या कपाळाला लावल्यानंतर आपल्याला देवी शक्ती मिळते. घरामध्ये मंत्र उच्चार, पूजा, वाद्यांचे आवाज यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता जाऊन सकारात्मकता येते आणि मनामध्ये प्रसन्नताही येते. तर कुंकुमार्चन हे नवरात्रीमध्ये, गुरुपुष्यामृत योगामध्ये, पौर्णिमा, अमावस्या, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार अशा विशेष दिवशी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आणि उद्या आहे गुरुवार, त्यातली त्यात gurupushyamrut yog ही आहे. तर या दिवशी तुम्ही न विसरता गुरुवारची पूजा झाल्यानंतर श्रीयंत्रावरती किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती तुम्ही नक्कीच कुंकुमार्चन करावं. ही पूजा आपल्याला या दिवशी अशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी ही पूजा उचलायची आहे. तर हे कुंकुमार्चन केलेले जे कुंकू आहे ते एका डबीमध्ये आपण भरून ठेवणार आहोत आणि रोज आपण हे कुंकू आपल्या मस्तकावरती लावायचं आहे. या कुंकवाचा वापर आपण पूजेमध्ये करायचा नाही, ते स्वतःला वापरण्यासाठीच वापरायचं आहे. तर या दिवशी तुम्हाला जर एकाक्षी नारळ मिळाला तर या नारळाची आपल्याला पूजा करायची आहे. एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. तर या नारळाची विधिवत पूजा केल्यावरती घरामध्ये आणि व्यवसायामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि घरामध्ये धनधान्याची वाढही होते. तर गुरुपुष्य योगाच्या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीचे चमत्कारिक कनकधारा स्तोत्र आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्राचा निर्माता आदी शंकराचार्य आहेत, त्यांनी या स्तोत्राचे पठण करून पैशाचा पाऊस पाडला होता. तर कनकधारा स्तोत्र आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्यामुळे वैभव आणि संपत्ती या गोष्टींमुळे आपल्याला नक्कीच मिळते. त्याचबरोबर शत्रूंपासून मुक्ती देखील या गोष्टींमुळे मिळते. या दिवशी आपण नवीन काम सुरू करण्यासाठी जमीन, इमारती, वाहने, सोन्या चांदीचे दागिने, हिशोब पुस्तके इत्यादी गोष्टींची खरेदी गुरुपुष्य योगात तुम्ही करू शकता. या नक्षत्रात केलेली खरेदी शाश्वत समृद्धी प्रदान करते. याशिवाय बृहस्पतीशी संबंधित वस्तू जसे की पुष्य नक्षत्रात सोने, पितळ, हत्ती, दक्षिणावर्ती शंख खरेदी केल्याने लक्ष्मीदेवी आकर्षित होते. गुरुपुष्य योगाच्या दिवशी खरेदी करणे शक्य नसेल तर श्रीसुक्ताचे पठण करावे, त्यामुळे माता लक्ष्मी लवकरच प्रसन्न होते. तर ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्य नक्षत्रात लग्न करू नये. या नक्षत्रात केलेले विवाह यशस्वी होत नाही. तर या दिवशी सोने खरेदी करता येते पण परिधान करता येत नाही असं सांगितलं जातं. सुख, समृद्धी, आरोग्य, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारा हा दिवस मानला जातो. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, म्हणूनच शनिदेव आणि बृहस्पतिदेव या दोघांचा गुरुपुष्य योगावरती प्रभाव असतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असेच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.